कसली भाजी गो बाय तांबडी भाजी हां आणि किती आ मुळे कसे मुळे दहा रुपया वाटी बाय तुझे नाव किती वर्षा किती हाडला तु कसले लाडू ते कोणी केले मम्मी मम्मीचे नाव आणि किती आयटम आ हलवा गाजर चो हलवा आणि किती हाडला पेरा बाजारातले हाडला काय तुमचे पेरीक लागले लागली येते उडली घेतलं काय बाजार घेतलो गे किती किती घेतले किती किती घेतले हा हा आणि मग सांग आता तुम्ही हरशी बाजारात वयता पळ शुक्रार म्हणून बेरेस्तार म्हणून तुम्ही त्या बाजारात वता पण आणि शाळेतला बाजार तुम्हाला किती फरक जाणवला ओके हिशोबा हिशोब गावता ओके थँक्यू किती किती हाडला तु हा शिरो शिरो कसो आणि मिरसंग बारा रुपया खुमच्या हाडल्या काय काय दुसऱ्यांकडले तांबडी भाजी कशी थँक्यू फक्त सर झाले बाजार केला तुम्ही बाजार केला का म्हणता बाजार किती किती घेतला तोरा घेतला लोणचे घेतला ओके आणि काजू घेतल्या काजू घेतल्या आता मला सर सांगा तुम्ही केन्ना केन्ना बाजारान वयता म्हणजे बाजार भरता पण शुक्रार असो किंवा बिरेस्ता तो बाजार आणि हो बाजार किती फरक दिसला तुम्हाला हो बाजार आमच्या भुरग्यांनी केला असा आहे खरंच म्हाका खुशाल काय बघता एज अ टीचर शिक्षक म्हणून ही आयडिया आमच्या भरग्यांनी बी एड टीचर जी आसात जी आपणची ट्रेनिंग ह्या इस्कॉलात घेतात त्यांची आयडिया ही okay. त्यांची कल्पना ही okay. आणि माझा खरंच काय भोगता कारण आमच्या भरग्यांनी खूप त्रास करून जे समान त्यांच्यानी एक अस एक बाषेन घारा केली वस्तू हाडलेलो असतात त्यांच्यानी आणि हे पळून आम्हाला भरग्यांची उमेद पोवून आमक उमेद आमक उमेद आली त्यांच्याकडून वस्तू घेवपाक आणि जे ती बाजारात बसल्यानंतर आज तांकां एक उर्बा भाशेन कोशे वेव्हार करचो व्यवहार करते आम्ही डिस्काउंट मागता बाजारान गेल्या उपरात आणि हांगाय भुरग्यांनी शिकोवंक जाय आम्ही आता शंबर रुपया दिल्या तांकां कळोंक जाय बाबा कितले पैसे पट्टे दिवंक जाय कितले पयशे पडटात त्या वस्तूक हे सगले ती भुरगीं आयज शिकतात आणि खरेंच ही कल्पना जी आमच्या भुरग्यांनी बी एड टिचरींनी तांचे मुतीन घालून हो आयचो बाजार त्यांच्यानी देव हाडला करूं म्हणटा आणि आमच्या भुरग्यांक केले भाशेन त्यांच्यानी आपल्याची उर्बा दाखवली या तांकां हो तांतुल जो बाजार त्यांच्यानी मांडलो असा त्यांना आई पुन्हा पगली मेवतली म्हणून आश आशा बाळगीता आणि देव बरें करूं म्हणटा थँक्यू सर तुम्ही पळतात जी एन एच